सदस्यांना मूळ अनुदान अथवा मूळ मागणी यावर चर्चा करता येणार नाही. आता चर्चेला सुरुवात करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज.
सन्माननीय सदस्य जोरगेवार साहेब.
अध्यक्ष महाराज, या ठिकाणी अत्यंत महत्वाच्या अशा प्रश्नावर साक्षात पांडुरंगाचं मतदारसंघाचा आपण प्रतिनिधित्व करता. अध्यक्ष महाराज, आम्ही तुमच्यातच पांडुरंग बघतो सदानंद.
सन्माननीय सदस्य.
अध्यक्ष महोदय.
लक्षवेधी क्रमांक 8.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी लक्षवेधी हे महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या अर्थकारणाशी.
अध्यक्ष महोदय.
प्रोसिजर सांगावं आम्हाला अध्यक्ष महाराज.
जरी कृषी विभागाशी ही कृषी विभागालाच पाठवली होती, परंतु सकाळी पत्र आल्यामुळं ही लक्षवेधी फलोत्पादनाला ट्रान्सफर. या लक्षवेधीवरती आपण चर्चा करू. नानाभाऊ, नानाभाऊ, या लक्षवेधीला न्याय मिळणं महत्वाचं आहे.
नाही, येतो, मी लक्षात बोलतो, मी लक्षात बोलतो.
या लक्षवेधीला न्याय मिळणं महत्वाचं आहे.
अध्यक्ष महाराज.
नानाभाऊ, नानाभाऊ.
अध्यक्ष महाराज.
प्रश्न विचारतात, एक मिनिट.
मी आता प्रश्नावर आहे अध्यक्ष महाराज.
मला वाटतं आता मंत्री महोदयांनी बैठक लावण्याचा निर्णय घेतला आहे.
अध्यक्ष महोदय.
मीटिंग लावतो म्हणल्यानंतर परत आता काय बोलणार आहे?
अध्यक्ष महोदय.
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन, अनुपा अगरवालजी.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य प्रताप अडसड साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य अभिजित पाटील.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महाराज.
तो अध्यक्ष महोदय, आपण याची दखल घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय.